आप सबका एक बार फिर से अपने YouTube channel पर स्वागत है. आज के हमारी कहानी का नाम है matsya avatar. Shri Vishnu का एक matsya avatar, जो पहला अवतार था, उसकी ये कथा है, यह सुनते हैं. जेव्हा जेव्हा मानवावर, धर्मावर संकट येईल तेव्हा तेव्हा मी त्यांचे रक्षण करण्यासाठी अवतार घेईन, प्रकट होतो, असे श्रीकृष्णांनी अर्जुनाला कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर अर्जुनाला सांगितले होते. श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचे अवतार होते. पुराणांमध्ये विष्णूंनी वेगवेगळी रूपे घेऊन आपल्या लीला दाखवल्या आहेत. त्यापैकी 10 अवतारांमध्ये म्हणजेच दशावतार हे प्रमुख समजतात. भगवान विष्णूंच्या दशावतारांमध्ये मत्स्य अवतार हा पहिला मानला जातो. काही युगे आधी पृथ्वीवर अति महापुराच्या रूपात एक महाप्रलय येणार होता. या प्रलयात मानव समाज आणि जीवनसृष्टी विध्वस्त होऊन पूर्णत्व नष्ट होण्याचा धोका होता. त्यामुळे या संकटापासून सृष्टीला वाचवण्यासाठी भगवान विष्णूंनी मत्स्यरूपाने अवतार घेतला होता. सुरुवातीला त्यांनी अगदी लहान रूपात सत्यव्रत राजाला दर्शन दिले. मनु राजा बद्रीवनात नदीकाठी आलेला होता. राजा अर्घ्य म्हणून पाणी ओंजळीत घेत असताना एक लहानसा मासा त्यांच्या हातात आला. त्याने राजाला आपण खूप लहान असल्यामुळे इतर मोठ्या माशांपासून आपल्याला धोका असल्याचे सांगितले. आपल्याला मोठे होईपर्यंत आश्रय देण्याची विनंती केली. राजाने त्याला आपल्या ओंजळीत थोड्या पाण्यासकट घेतले आणि राजवाड्यात नेऊन एका पात्रात ठेवले. तो मासा फार लवकर त्या पात्रापेक्षा मोठा झाला. तेव्हा राजाने त्याला हौदात सोडले. तो त्यापेक्षाही मोठा झाल्यावर राजाला त्याला पुन्हा नदीत सोडावे लागले. तो लवकरच अतिविशाल होऊन समुद्रात गेला. आता राजाला हा मासा साधा नसून काहीतरी दैवी प्रकार असल्याचे समजले होते. त्याने माशासमोर हात जोडले, विनम्र होत आपली ओळख सांगितली.
आणि विनंती केली. भगवान विष्णूंनी त्यांना आपली ओळख सांगत येणाऱ्या प्रलयाची माहिती सांगितली. राजाला एक जहाज बांधायला सांगितले. या जहाजात सर्व प्रकारचे बी बियाणे, झाडे आणि प्राणी घेऊन यायला सांगितले. तसेच सप्तर्षी म्हणजेच सात थोर ऋषी यांनाही सोबत आणायला सांगितले. प्रलयाच्या दिवशी मी तुम्हाला वाचवीन असे आश्वासन दिले. राजाने सांगितल्याप्रमाणे जहाज बांधले आणि सर्वांना गोळा केले. पूर आला तेव्हा तो मोठा मासा जहाजातल्या लोकांना वाचवायला आला. राजाने महाकाय वासुकी नावाच्या सहाय्याने जहाज त्या मत्स्यासोबत बांधली. मत्स्याने त्या प्रलयात स्वतः पोहत जहाजाला तारले. प्रलय ओसरल्यावर राजाला पुन्हा नवी सृष्टी घडवण्यासाठी आशीर्वाद दिला. या राजाला मनु हे बिरुद मिळाले. त्याचे वंशज म्हणून आपल्या समाजाला मानव म्हणतात. वेगवेगळ्या पुराणांमध्ये ही कथा थोड्या वेगवेगळ्या पद्धतीने सांगितली जाते. काही ठिकाणी राजाचे नाव मनु आहे, तर काही ठिकाणी मनु हे एका राजाचे नाव नसून ती राजाला मिळणारी पदवी आहे. प्रलयाची अशीच कथा जगभरात वेगवेगळ्या प्राचीन संस्कृतींमध्ये प्रचलित आहे. प्राचीन काळी खरंच एक मोठा प्रलय मानवजातीने पाहिला असावा आणि त्यातून वाचवणारे देवांची कृपा समजून त्यावर वेगवेगळ्या कथा रचल्या असाव्यात असे म्हणतात. या मत्स्यरूपातल्या विष्णूंची भारतात काही मोजकी मंदिरे आहेत. जगाला वाचविणारा रक्षक म्हणून मत्स्याची पूजा होते. तर मित्रांनो, तुम्हाला ही आपल्या श्री विष्णूंची पहिली अवतार म्हणजेच मत्स्य अवताराची गोष्ट आवडली असेल तर लाईक करा. आपल्या अशाच तुमच्या मित्रांसोबत ही गोष्ट शेअर करा, त्यांनाही कळू द्या ही मत्स्य अवताराची गोष्ट. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा अशाच चांगल्या चांगल्या गोष्टी ऐकण्यासाठी.